अण्णा ऐका ना. Hello, PSI Kulte, cyber police station Beed.
हा, बोल. काय नाव आहे? जोगदादा कोण आहे?
PSI Kulte Kulte Kulte.
Number आहे त्याचा, द्या मला.
Number 77
द्या मला.
10 00.
77 10 00.
10 00.
हा.
एक मिनिट अण्णा. 67 16.
67.
16.
चालू ठेवा.
हो.
हॅलो.
हा ताई, walmik karad बोलतो.
हां, बोला ना.
ते काय ते ते फोन करायला तर ते सिल्लर नाहीत पोरं, ते काय घेणार आहेत तिकडे, लका बेजार करत.
नाही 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 नाही, पोस्ट डिलीट केलं की बास झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे भैया, पोस्ट डिलीट करून टाका.
हो अण्णा, चालेल.
पोस्ट काय होतं माहिती आहे का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
बस ताई, ते त्यांनी सुरुवात केली आधी, ताई आम्ही शांत होतो, कुणाविषयी आरेला कारण.
नाही, थोडं आता एक दोन दिवस अजून चाललं असं जरा सुचण्यात आम्हाला पण, बाकी त्यांचा फोन वगैरे जाईल.
चालतंय ते.
ठीक आहे, चालेल.
हॅलो,
हॅलो.
इग्नोर करायचं नाही, एवढं काय मनावर घ्यायचं नाही. इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला
हा, नाही नाही, ते
अण्णा तुम्ही आहे म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचे सोडून.
चालेल.
नाही, ते धमक्या द्यायला लागले ते, म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्यासमोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा, बोल ना.
हा.
हो, चालेल.